उंदीर मुतलाय. पुन्हा एकदा ऐका शाहीर, तुम्ही पाहुणा पाहुणा तुम्हाला घावणा देतो नाही, मी असं म्हणणार नाही. ज्या चुका ज्या चुका कोणी केल्या असतील ह्याच्या अगोदर त्या चुका मी करत नाही. तुम्ही पाहुणे तुम्हाला घावणे देणार नाही, तुमचा पाहुणचार यजमानाने चांगला केला आहे असं माझं वाक्य होतं. तुम्हाला पाहुणाने घावणा देणार हे माझं वाक्य नाहीच आहे शाहीर. तुम्हाला कोणी जाऊन आणखीन आमच्या आम्हाला माहिती आहे इकडचे आमचेच असतील, असू द्या, ते तुम्हाला येऊन सांगत असतील सचिन भाऊ असा बोलला, असा बोल, असा बोलला, असा बोल. अहो जरा स्वतःच्या बुद्धीनं चाला, स्वतःच्या कानाने ऐका आणि मग बोला ना मला मी असं बोललो म्हणून. शाहीर तुम्हाला पाहुणा घावणा हा विषय नाही, मी असं बोलणार नाही. तुमचा पाहुणचार आम्ही चांगल्या प्रकारे करू, यजमानांनी केलाय आणि आम्हीही करू, हे माझं पहिलं वाक्य आहे. शाहिरांनी अं, माझ्या विषयाचं पोरांनो शिट डाऊन रा, शिट डाऊन पोरांनो, शिट डाऊन. शाहिरांनी विषयाचं विश्लेषण केलंय, त्याचंही थोडंसं पहिलं उत्तर देतो आणि मग जी जी काही दोन चार गाणी आहेत ती दादांनी सांगितले त्याप्रमाणे घेतोय. थोडक्यात अं, दोन तीन आणखी बक्षीस सुद्धा आलेले आहेत, दोन चार बक्षीस आहेत तीही घेतोय. पहिलं त्यांनी जे बोललेलं आहे त्या विषयाचं विश्लेषण करूया. बुवा मला काय म्हणतात की माझ्या पौताला त्यांनी हातच नाही लावले, कारण त्यांना माहिती आहे पौत तर आम्ही हा त्यांना हात नाही लावले, ते त्यांना माहिती आहे. आणि तो विषय तुमच्यावर नाहीच आहे शाहीर. ज्याला जायचं आहे, ज्याच्यापर्यंत पोचायचं आहे त्याच्यापर्यंत पोचलेला आहे, त्यांनी बिनधास्त उत्तर काढावं आणि तुमच्यासारख्या तुमच्या घराण्यातल्या आणखी कुणालाही त्यांनी द्यावं, मी मान्य करेन. खानदानी शाहीर आहे, खोटं बोलणार नाही. आणि मंदिरात बसतोय हनुमंताच्या, खोटं बोलणार नाही. हे पौताचं उत्तर तुम्हाला सांगतोय. तुम्ही दुसरं माझ्या गवळीचं उत्तर मी तुम्हाला विचारलं, त्या ज्या दैत्याने तो रोग पसरवला त्याचं नाव काय, त्याचं नावच काय मला ऐकायला आलं, काय सांगितलं शाहिरांनी तुम्हाला, त्याला नावच काय ऐकायला आलं तो. आणि म्हणून म्हणून शाहीर पुन्हा एकदा सांगतोय तुम्हाला, तुमचं उत्तर योग्य असेल तर मी निश्चितपणे मा-, तुम्हाला माहिती आहे मी खानदानी शाहीर आहे आणि मी मान्य करतो, तुम्ही मान्य केलेलं आहे. तुम्ही तुरवालाच सर लबाड आहात, तुम्ही मान्य करत नाही. ह्याचं उदाहरण आहे, देतोय मी लगेच उदाहरण त्याचं लगेच देतो. का असं म्हणतोय, तुम्ही तुरवाला लबाड आहात साले. हा आम्ही शक्तीवाला आहोत ना, आम्ही खानदानी आहोत. आमचा जर विषय फुटला तर मोठ्या मनानं आम्ही मान्य करतो. माझाही एक विषय फुटला, मी मान्य केला. संदीपचाही काल फुटला, मान्य केला. हे लबाड आहेत, लबाड तुरवाले, लबाड तुरवाला. का असं म्हणतोय त्याचं कारण सांगतो तुम्हाला, का असं म्हणतोय मी कारण सांगतो. त्याच्या अगोदर ऐका ऐका पोरांनो, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर काय तरी देईल. दोन स्त्रियांच्या सहयोगातून एक बाळ जन्माला आले, त्या बाळाचं नाव पहिलं म्हणतात घट घटोत्कच. आता घटोत्कच हा हिडिंबा राक्षसी आणि भीमाचा मुलगा. कुठं पुरुष आणि स्त्री काय, दोन स्त्रियांच्या सहयोगातून विचारलं शाहीर. भीम भीम नर होता, नर होता, मर्द होता भीम हिडिंबाचा, आणि घटोत्कच हा पुत्र हिडिंबा राक्षसीण आणि भीमाचा पुत्र आहे.
भीमाचा पुत्र. आणि दुसरं उत्तर तुम्ही दिलं मारुतीनं, पिंडधारीने पळवेल आपण अभंग गातो मित्रांनो, है ना, अभंग गातो. पण त्याचा बाप होता का नाही केसरी? हनुमंताच्या बापाचं नाव केसरी, अंजनीचा पुत्र. अशी उत्तरं तुम्ही नका ना देऊ मला प्लीज, मी नाही मान्य करणार अशी गोष्ट, शपथ सांगतो. मी खानदानी शाहीर आहे, मी अशा गोष्टी मान्य करणार आहे. मी मी अजूनही तुम्हाला सांगतो, जर खरं उत्तर असेल ना चला माझी जबान जाईल जर नाही बोलेल तर, पण तुमची जाण्याची वेळ आलेली आहे. कारण कारण मित्रांनो, यांना मी उत्तर दिलं, यांनी मला प्रश्न विचारलेला होता गेल्या दोन तीन वर्ष माझ्यावर विषय होता यांचा की काय रे ती काय शूर्पणखा कुठल्या रूपात काय वावरते असा त्यांचा विषय होता. शूर्पणखा कोणत्या रूपात आता वावरते, मी त्यांना उत्तर दिलं. माझं ते उत्तर युट्यूबच्या माध्यमातून लोक व्हिडिओग्राफी त्याची केलेली आहे, व्हिडिओग्राफी त्याची केलेली आहे. मी त्यांना उत्तर दिलं, दोन समाजामध्ये भांडण व्हायला व्हायला नको म्हणून मी त्या समाजाचं नाव फोडलं नाही, पण ती शूर्पणखा बुरखा घालून फिरते, मी हे उत्तर त्यांना मी दिलेलं आहे. हे युट्यूबला निश्चितपणे माझं उत्तर आहे. हे त्यांनी अमान्य केलं आणि चार महिन्यानंतर राजेश बुवांच्या बरोबर बारी झाली, त्या दिवशी मान्य करतो शिपुर्ड्या. हे किती खऱ्या खऱ्या बापाची अवलाद, आणि हे मला सांगतात. आणि ह्या गोष्टी रेकॉर्डवर आहेत हे ह्या गोष्टी. आणि जर हे आता नाही म्हणतील ना रंगमंचावर, चला वाचा जाईल बुवा तुमची, वाचा जाईल, हा मारुती बघल तुम्हाला. हे उत्तर मी त्यांना ऑन रेकॉर्ड दिलेलं आहे, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्या सगळ्या गोष्टींची. त्यांना मी उत्तर दिलं तेव्हा म्हणतात झिंगा लढवले, हा उत्तरच नाही म्हणतात. आणि चार महिन्यानंतर पाच वर्षांनी जेव्हा राजेश बुवांची यांची जोडी झाली आणि मग बारी त्यांनी घेतली, मग ह्यांना जोडी जमवायची होती, तेव्हा मग राजेश बुवांचं उत्तर तेच उत्तर सेम जे मी दिलं तेच मान्य केली. माझ्याच घराण्यात आला राजेश बुवा, काय लांबचा नाही, माझ्या सदालाल घराण्यातलाच आहे. मग जे उत्तर सचिन बुवान दिला ते तू अमान्य म्हणतोस आणि तेच उत्तर राजेश बुवान दिला मान्य करतोस. किती बापाचा तू, किती बापांचं तुम्ही? ह्या ऑन रेकॉर्ड आहेत, ह्याचे व्हिडिओग्राफी आहेत सगळ्या. आणि नाहीतर हे जर नाही म्हणत असतील ना, यांची रीतसर मुंबई मंडळापासून सगळीकडे तक्रार करेन मग मी. हा, हे रंगमंचावर येऊन सांगायचं त्यांनी काय त्याच्यामध्ये मी चूक, आणि मी आणि राजेश बुवांच्या माझ्या उत्तरांनी त्यांच्या उत्तर काय फरक होता फार मोठा. ते किमान एवढं म्हणायला पाहिजे होते, बुवा तुम्ही माझ्या उत्तराच्या जवळ आहे, म्हणाय तयार नाही, झिंगा लढवत होता त्या दिवशी. अरे आम्ही खानदानी शाहीर आहे, आमची वाचा जाणार नाही. जर तुम्ही खोटे बोलाल ना शाहीर, मी बोलणार नव्हतो प्लीज, तेवढं हे तुम्हाला पाहुणानी घावना मी बोललो नव्हतो, पण अशा गोष्टी झालेल्या आहेत, मला काढायच्या नव्हत्या. फक्त तुम्ही आता बोललाय त्या प्रश्न उत्तरच्या विषयावर, म्हणून तुम्हाला मी ही भाषा वापरलेली आहे. तुमची जावी अशी माझी इच्छा. पांडुरंग हरी, जो करील तो भरील, आहे ना, जो जो जगेल जगील तो भोगील, तो देईल, करेल.
एवढाच माझं म्हणणं आहे. आणि ही गोष्ट घडलेली आहे. मला तो विषय काढायचा नव्हता. याला एक दोन वर्ष झालीत मित्रांनो, मी काढणार नव्हतो. बुवा लय सुधारलाय, लय सुधारलाय आणि म्हणून बुवाचा भाव बदललाय. बुवा लय सुधारलाय. माझ्या बरोबर आल्यावर सुद्धा सारखा सारखं, हा ना इकडं ना तिकडं, मी जाऊनच देत नाही, मी जाऊनच देत नाही. जाण्याची हिंमत काय, जाऊनच देत नाही. इकडं पळायला ना इकडं पळायला, सरळ मार्गाने, नाही तर वाकड्या मेढीला वाकडा नेम काढायची आमच्याकडे पद्धत आहे आणि ती मी केलेली आहे, ती मी केलेली आहे. जाऊनच देत नाही. भाषा पहिल्या बारीत काय वाईट होती, काय झाला, बुरं झाला, वाईट आहे भाषा. पाहुणा घावणा हा माझा विषयच नाही. मी म्हटलं पाहुणचार तुमचा चांगला केलेला आहे, एवढाच माझा मुद्दा. ती दोन्ही उत्तरं तुमची चुकलेली आहे. तुमचा घास नाही, तुमचं ते काम नाही. बाबांना विचारून या घरातून. हा, आपण उसनं पैर बोलत नाही, आपल्या दम आहे, कारण माझं नाव सचिन कदम आहे. हा, म्हणून आपण स्वतःच्या जीवावर ऐका. राजन चालके, यस यस, हा बरोबर आहे. असं तुमचा असं असणार, आमचा तुम्ही ऐकायचं नाव माप आहेत, भरपूर आहे. ऐका, अजून एक हजार रुपयांचं बक्षीस आहे, ते एक घेतो, गाणं करतो. नाही, हे महत्वाचा विषय आहे, तो जायला पाहिजे. हे युट्यूबला जातं मित्रांनो. का राजन दादा सरपंच आहात तुम्ही, तुमचे तुमच्या मिसेस सरपंच आहेत, मला माहिती आहे, बरोबर. परंतु या गोष्टीचं आम्ही जर विश्लेषण नाही केलं तर या गोष्टी युट्यूबला वेगळ्या पद्धतीने जातात. मग बुवाने विषय मान्य केला, असंच झालं तसंच झालं, अशा गोष्टी होतात. म्हणून करतोय. चला दादू दादा लवकर चला, पहिला तुमचाच गाणं. प्रशांत चव्हाण भरणे विभाग प्रमुख भरणे, सूरज चव्हाण आणि पिट्या सुतार एक हजार एकशे अकरा रुपयांचं पारितोषिक. आणि दादूदांचं गाणं झालं पाहिजे म्हटलं, त्यांची इच्छा आहे, एक गाणं घेतो. चला. अरे जमीन जुमला तो भला तो बंगला, हे काय म्हणतात माहिती का? गोरी हे कलैया, हा अरे गोरी हे कलैया, पहिना तू तुझी हरी हरी चुडिया, अपना बना ले मेरे बाल मेरा. मेलास तुझा तुझा एन्काउंटर करतो, थांब ऐक आता. जमीन जुमला कार्यकर्ता नवा, जपतो जीवाच्या जीवा, कार्यकर्ता नवा, जपतो जीवाच्या जीवा, करी अश्वमेध प्रतिष्ठानचे काम, अश्वमेध प्रतिष्ठानचे काम. दादा समोर सारे पाणी कम, भावी सरपंच दादू कदम. दादा समोर सारे पाणी कम, भावी सरपंच दादू कदम. दादा समोर सारे पाणी कम, भावी सरपंच दादू कदम. दादा समोर भावी सरपंच दादू कदम. कार्यकर्ता नवा.
जपतो जीवाच्या जीवा, कार्यकर्ता नवा, जपी जीवाच्या जीवा, अश्वमेध प्रतिष्ठानचे काम, अश्वमेध प्रतिष्ठानचे काम. दादा सरपंचाला पाणी कदम, भावी सरपंच दादू कदम, दादा सरपंचाला पाणी कदम, भावी सरपंच दादू कदम, दादा सरपंच रूपाने कदम, भावी सरपंच दादू कदम, भावी सरपंच दादू कदम. काय ऐका, हे दादूदादांनी मला दिलं नाही, त्यांची जी मानणारी मंडळी आहे, प्रशांत चव्हाण, सूरज चव्हाण, पिठे सुतार, त्यांनी म्हटले की बुवा असा शब्द आला पाहिजे. तो एक हजार एकशे अकरा रुपयांसाठी होता, दिला बुवा. तुम्ही आता व्हा, तुम्ही व्हावे अशी आमची इच्छा. तुमच्याकडून आले, अरे वा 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 वा, असं मधी मधी येत राहा, मला लय बरं वाटतो. हा, माझ्या म्हणजे पाचशेच्या वर असतील म्हणून हे दिले. त्यांनी म्हटलं होते बुवा दादूदादांना आम्हाला भावी सरपंचाच्या रूपात पाहायचं आहे, म्हणून त्यांच्या वतीने एक हजार एक एकशे अकरा रुपयाचं पारितोषिक आलं, म्हणून असे शब्द लिहिले. रवींद्र रवींद्र तुमच्यात काय कॉम्पिटिशन लावत नाही, नाही तर तुम्ही म्हणाल हा सचिन भाऊ भानगडी लावतो. हा आपला तुम्ही दोघांनी बघून घ्या गावागावातला, ते भावी कोण व्हायचा आणि आणखीन कोण व्हायचा तर तुम्ही आपलं बघून घ्या. हा, उपसरपंच बाळशेठ गाणं झालं पाहिजे. हा, पाचशे रुपयांचं पारितोषिक. आणखीन थांबा, आणखीन आणखीन हाय काय व्हायला थांबा, आणखीन काय होतो. विशाल गुरव यांच्या माध्यमातून, विशाल गुरव काय ती अजिंक्य तारा का काहीतरी असं त्यांनी दिलं होतं. हा, अजिंक्य तारा असं काहीतरी होतं. दो, दोनशे एकावन्न रुपयांचं पारितोषिक होतं. पहिलं गाणं घेऊया का मस्तपैकी घेऊया? हा, काय करूया? तुला काय बोलला नाही ना वा, नाही काय बोल असं तर सांग. चांद तारा फेमस जोडी विशाल संकेत फरमाईश, बाळासाहेबांचं गाणं अष्टी गुरववाडी, दोनशे एक्कावन्न रुपयांचं पारितोषिक आहे. ऐका, एक गाणं घेतोय, पहिलं ऐका काय म्हणतो ऐका. आणि या गाण्यासाठी दादा तुमची, संदीप तुमची मी खास करून आणि महेश सर तुमची सर्वांची मी अगदी मनापासून लिहिलंय, कोणाचाही मन दुखवण्याचा प्रयत्न नाही. गाणं कसं लिहिलंय ते ऐका. आव्हान साऱ्या विरोधकांना दादा, प्रत्येक जीवनामध्ये प्रत्येकाला सरपंच असू द्या, ग्रामपंचायत सदस्य असू द्या, तालुका प्रमुख असू द्या, जिल्हा प्रमुख असू द्या, आमदार असू द्या, खासदार असू द्या, पंतप्रधान असू द्या, मुख्यमंत्री असू द्या, प्रत्येकाला कॉम्पिटिशन आहे. कुणाच्या तरी मानव पाय दिल्याशिवाय तुम्ही सरपंच, उपसरपंच, तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख, आमदार, खासदार आणि पंतप्रधान होऊ शकत नाही. मग ऐका विषय काय म्हणतो. अरे आव्हान साऱ्या विरोधकांना, हो कमी करा, शब्द ऐकू द्या. आव्हान साऱ्या विरोधकांना छाती ठोकून देतोय कडवे कडवे कडवे. आव्हान साऱ्या विरोधकांना अरे छाती ठोकून देतोय कडवे. जर का आलात माझ्या आडवे, जर का आलात माझ्या आडवे, उरून उरेल हा सचिन धाडवे. जर का आलात माझ्या आडवे, उरून उरेल हा सचिन धाडवे. जर का आलात माझ्या आडवे, उरून उरेल हा सचिन धाडवे. जर का आलात माझ्या आडवे, उरून उरेल. अरे रामदास भाईंच्या सेनेचे, हो योगेश दादाच्या सेनेचे शिवसैनिक आम्ही कडवे, शिवसैनिक आम्ही कडवे. जर का आलात माझ्या आडवे, उरून उरेल सचिन धाडवे. जर का आलात माझ्या आडवे, उरून उरेल सचिन धाडवे. ऐका, एकच एकच ऐका. याच्या अगोदर याच्या अगोदर जुन्या लोकांनी सांगा, जुनी जुनी जाणती मंडळी आहेत, म्हातारी लोक, तालुका प्रमुख एक पद सुकिवली गावाला मिळालं होतं का सचिन दादांच्या अगोदर? नाही ना, नाही ना. मग आता विषय काय गाजवता ऐका. तालुका प्रमुख शिवसेनेचा सुकिवली गावाला मिळाला मान, सुकिवली गावाला मिळाला मान, सुकिवली गावाला मिळाला मान. ऐका मान. तालुका प्रमुख शिवसेनेचा पहिला सुकिवली गावाला मिळाला मान, सुकिवली गावाला मिळाला मान, सुकिवली गावाला मिळाला मान. संघटना ही वाढवण्यासाठी, संघटना ही वाढवण्यासाठी करतोय दादा जीवाचे रान, करतोय दादा जीवाचे रान, करतोय दादा जीवाचे रान. माणसामधला देव माणूस भला, माणसामधला देव माणूस भला, ज्याचे ज्याचे शत्रू ही गातात कडवे, माणसामधला देवा माणूस भला, ज्याचे शत्रू ही गातात गोडवे, ज्याचे शत्रू ही गातात गोडवे गोडवे गोडवे. ए जर का आलात पळता, जर का आलात माझ्या आडवे, जर का आलात माझ्या आडवे, पूर्ण उडेल संदीप धाडवे. जर का आलात माझ्या आडवे, पूर्ण उडेल सचिन गाढवे. जर का आलात माझ्या आडवे, पूर्ण उडेल सचिन गाढवे. अरे आव्हान साऱ्या विरोधकांना, हो आव्हान साऱ्या विरोधकांना, छाती ठोकून घेतोय कडवे कडवे कडवे. जर का आलात माझ्या आडवे, पूर्ण उडेल सचिन गाढवे. जर का आलात माझ्या आडवे, पूर्ण उडेल सचिन गाढवे. जर का आलात माझ्या आडवे, पूर्ण उडेल सचिन गाढवे. जर का आलात माझ्या आडवे, पूर्ण उडेल. खूपच हा हा मामा आहेत, मामा आहेत, बाबा आलेत, मामा आलेत, सगळे मंडळी आले. मित्रांनो, बरीचशी नावं मी घेतली नाही. कृष्णाजी लांबे उपसरपंच सन्माननीय वैजापूरचे, बरीचशी लोक आहेत, मी नावं नाही घेतलेली आहेत. परत एकदा नको, पण दणका आपला दणका, दणका शब्द. हा वन्स मोर. हा पण ते असंच नाही, वन्स मोर असंच नाही, सुका सुका वन्स मोर कसा. हा घेतो. या या या, तुम्ही आतमध्ये ऐका ऐका ऐका, लय बुवांना त्रास नको, मला काय वाईट नाही बोललेलं. तुम्ही माझ्याकडे अजून चार पाच असं बाण आहेत चांगलं, तुम्हाला ऐकायचं आहे? ऐका ऐका ऐका, काय म्हटलं, काय म्हटलं ऐका. तुम्ही माझी परीक्षा घेता मला माहिती आहे, हा मला माहिती आहे, म्हणून परीक्षा घेणार. ऐका ऐका, काय म्हणतं ऐका. अं, कुठला घेऊ ऐका. अरे उठलाय पत्ता चव्वेचाळीस चव्वेचाळीस, उद्या चौका लावा पोरांनो, चौका. हा ऑनलाईन रमी बंद झाली, ऑनलाईन रमी बंद झाली, ड्रीम इलेव्हन बंद झाला, आता चौका लावायचा उद्या. चव्वेचाळीस आहे ना, चौक्यावर चौका. तर सकाळी जे मटका प्रेमी आहेत त्यांनी चौका लावून बघा. लांबे साहेब चौका लावून बघा, जवळ आहे तुमच्या चौका, चौक्यात चौका आहे. ऑनलाईन गेम सगळे बंद झाले, जुगार बंद झाले पोरांनो, चांगलं झालं ते, वाईट नाही झालेलं आहे, चांगलं झालंय. उद्या चौका लावा तुम्ही चौका. विषय काय म्हणते बघा. म्हणून आता हे आता हे मला कसं माहिती, हा गणपतीमध्ये खेळायला बसले ना, शाळेला पत्ता उठायला लागला, आता बसतो जरा पत्ता जो, हा राणी मेंढी, अरे एक्का, अरे पत्ता उठायला लागलाय. म्हणून काय म्हणते बघा, अरे उठलाय पत्ता मिळाली सत्ता. शब्द दिले, उठलाय पत्ता.
एका रोहिणी भाषा घेतोय. ऐका, बुवा, हा, बुवा, तुम्हाला नको, बुवा, बुवा तिकडं त्यांच्या पार्टी बदल आहे, आमच्या पक्षात नाही, फक्त आमच्या लक्षात आहे. आमच्या पक्षात नाही, तुरेवाला आहेत ना, मग तिकडच्या पक्षात, आमच्या लक्षात आहे. अहो हा असू द्या, ऐका, तुम्ही यायचं आहे, पण तुम्ही आयोजक आहात, तुम्ही अर्जुन आहे गेले. ऐका, आज उठलाय पत्ता, मिळाली सत्ता, झालंय सार्थक दिलेल्या सादाच. महाराष्ट्रात साऱ्या कौतुक होतंय आमदार योगेश दादा. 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 उठलाय पत्ता, मिळाली सत्ता, उठलाय सत्ता, मिळाली सत्ता, झाले सार्थक, झाले सार्थक दिलेल्या सादाच. महाराष्ट्रात साऱ्या कौतुक होतंय आमदार योगेश दादा. हा, अजून एक बक्षीस आहे. अं, बळीराम दादा घेतोय गाणं घेतोय, थोडासा वेळ द्या, थोडासा वेळ, नवीन लिहायला पाहिजे. हा. समाजनिष्ठा तुमची प्रतिष्ठा पाहून झालो खुश. पुन्हा वरती गेला वर्ण, हा घे वरती. समाजनिष्ठा तुमची प्रतिष्ठा, अहो पाहून झालो मी खुश. अहो सचिन दादा लाभो तुम्हा दीर्घ आयुष्य. सचिन दादा लाभो तुम्हा दीर्घ आयुष्य. साधी राहणी उच्च विचारसरणी, साधी राहणी उच्च विचारसरणी, आणि उज्ज्वल तुमचं भविष्य. अहो सचिन दादा लाभो तुम्हा दीर्घ आयुष्य.
ऐका, ते पैसे बोला दे म्हणा, गाडी करून ये पहिली. हे पैसे आता मला सचिन बुवा देतो. तू असा झांजवाल्याला बोलू नको माझ्या. हा ते पैसे दोनशे दे बोला, चल. ए ऐका, ए वा ए बरोबर बसा. ए तुम्ही कशाला लादे तुम्ही ठीक आहे, माझं एक गाणं होते पाचशे रुपये मला येऊ दे. ए बोला, ए जर पाचशे बुवा दिला नाही तर ह्याची दाढी आपण करायची भरण्यात जाऊन. हा बस, तुला तुला नाक्यात दिल्याशिवाय आम्ही सोडत नाही. शाहीर तुम्हाला, सॉरी हा तुम्हाला. ऐका, बळीराम दादा, बळीराम दादा निकम सन्माननीय उपसरपंच आहेत. जशी दादांची इच्छा, भावी सरपंच जशी त्यांच्या मुलांची इच्छा आहे तशी मलाही फरमाईश आली पाचशे रुपयांची. मग काय म्हणतो बघा, काय म्हणतो, हम्म तिथंच लाव खाली वन लाख, हा एक लाख. विनंती ही परमेश्वराला, विनंती ही त्या ईश्वराला, इच्छित फळा यावे. विनंती ही परमेश्वराला. तुमचा काय झाला? ऐका, पाचशे आले तर पाचशे अजून येतील, ऐकू शकतो. विनंती ही त्या ईश्वराला, इच्छित फळा यावे. बळीराम दादा माऊली यांचा हे बदला ना, यालाच घेऊ पहिला. ऐका, मग काय म्हणतात, विनंती त्या ईश्वराला, इच्छित फळा यावे. आता उपसरपंच आहे, आता उपसरपंच आहे. मग बळीराम दादा, बळीराम दादा तुम्ही भावी सरपंच व्हावे. उपसरपंच आहे. हा, प्रत्येकाच्या मनात इच्छा असते. आज आमचे सनसबा पण उपसरपंच आहे, त्यांना पण वाटेल उद्या. ऐका, आईला बुवा राहिला बाजूला. आता म्हणजे फरमाईशवर बारी आहे सगळी शाहीर. या ऐका, पाच बाऱ्या, तीन का बाऱ्या गावच्या मंदिरात केल्या, दोन बाऱ्या इकडची जी देवी असते तिकडे केल्या, ही सहावी बारी आहे. फरमाईशवर बाऱ्या करेन. सचिन बुवाला काही कमी नाही. आणि मला मला बघा तुम्ही, मला तर वाटतंय माझ्यापेक्षा सरस बारी तुम्ही करावी, माझ्या तालुक्यात तुम्ही आहात. हा, माझं नाव झालेलं आहे लोकांकडं, लोकांकडे एकदा माझं नाव आहे जन्मात आहे का नाही पोरांनो, माझं नाव झालेलं आहे. हा, आणि त्या गमवायची आता मला भीती नाही.
मला काही बोलत नाही, त्याला पण करेक्ट आहे. व फार सुधारलेले आहेत, व शब्द जपून वापरतात. जगाशी कशी बारी करतात त्याशी मला देणे घेणं नाही, पण माझ्याशी मोजून मापून शब्द सुद्धा अगदी जपून टाकतात. मला त्यांचा अभिमान आहे. बुवा फार सुधारले. चिमन बुवासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि पोरांनो पंधरा मिनिटाची का असं बुवांच्या भरसाठी थांबा, मी बारी संपवतो. त्यांच्या भरसाठी आपल्याकडे आज पाहुणे म्हणून आले, त्यांचा पाहुणचार माझ्यापेक्षा त्यांना सपोर्ट करा. माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, माझ्यासाठी चिट्ट्या टाळ्या बक्षीस त्यांना द्या तुम्ही, याची ही माझी विनंती आहे तुम्हाला, आवर्जून सांगतोय पुन्हा एकदा. अजून काय राहिलाय कोणाचा? चला या लवकर, मग संपवतोय. नको ये लवकर. आता काय झालं की आता मग अजून पाचशे लागतील जर. हा चला घ्या, चला. विनंती विनंती त्या ईश्वराला इच्छित फळा यावे, विनंती परमेश्वराला इच्छित फळा यावे, बळीराम दादा तुम्ही सरपंच व्हावे, बळीराम दादा तुम्ही सरपंच व्हावे. आवडला? मग अजून काय? तुम्ही मला रातभर केला आणि आत नाही गेला, आम्ही काय मग म्हणजे रातभर कार्यक्रम केला पण आज डोक्यात नाही गेला. कार्यक्रम कोणाचा आहे? सचिन दादाचा आहे. आणि बळीराम दादासाठी तुम्हाला एवढी खुमखुमी आहे, स्पेशल ठेवा, स्पेशल ठेवा, आम्ही येऊ, आम्ही येऊ. पण असं नाही, तुमची मनोरंजन किंवा तुमची जी इच्छा आहे पूर्ण केली, जास्त अपेक्षा करायची नाही. बोलल्याप्रमाणे एकदा लगेच नोट, एकदा नोट, एकदा नोट, तरच हा नोट तिथं वोट आहे, नोट आहे तो वोट आहे. हा तरच उपसरपंच उपसरपंचाचे सरपंच व्हा, नोट आहे तो वोट आहे. तू पहिला पाचशे घेऊन ये, तो धानवाला वाट बघतोय. दीपक, दीपक आज सनद बोला जाऊन शिकवा, किमान बोला मरू दे, मरू दे नको, बोला जगू दे, पण आज आज सनद बोला जाऊन शिकवा. जर पाचशे दिलं ना हा ना तर.
ए, तू नाही रे बुवा, बुवाने दिलेला शब्द पाळलेला आहे. लांबे हॉटेल सुरू आहे का नाही? हा, सांगितलंय बुवा. आता काय?
अहो, बुवाला द्या काहीतरी.
हा, ऐका ऐका, सगळ्यांनी सांगितलं. मालकांचा काय विषय आहे तो पहिले बघू द्या ना मला. हा, काय विषय? मग परत चला, लवकर या, चला या लवकर, चला दादा या. दादा मी काय म्हणतो? हा.